रत्नागिरी जिल्ह्यातील अग्रगण्य पतसंस्था श्री मुरली मनोहर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित खेड या संस्थेला चालू आर्थिक वर्ष सन 2024-25 मध्ये 4 कोटी 13 लाख इतका ढोबळ नफा झालेला असून सर्व तरतुदी वजा जाता निव्वळ नफा 1 कोटी 82 लाख इतका झालाय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांनी दिली आहे. पतसंस्थेचे कार्यक्षेत्र राज्यस्तरीय असून संस्थेचं प्रधान कार्यालय खेड येथे आहे. खेड, भरणे, चिपळूण, गोरेगाव आणि धनकवडी पुणे अशा 5 ठिकाणी शाखा विस्तार आहे. संस्थेचं एकूण कर्ज 95 कोटी 56 लाख इतकं असून त्यापैकी 87 कोटी कर्ज तारण सुरक्षित कर्ज आहे. संस्थेच्या सर्व शाखा नफ्यात असून संस्थेनं चालू आर्थिक वर्षात डिसेंबर 2024 मध्ये धनकवडी पुणे येथे नवीन शाखा चालू केली असून सदर शाखेने 3 महिन्यात 1 कोटी 76 लाखाच्या ठेवी तर तारणी आणि सुरक्षित कर्ज 1 कोटी 56 लाख वाटप करून 31 मार्च 2025 अखेर सदरची शाखा देखील नफ्यात ठेवण्यात संस्थेला यश प्राप्त झालंय. संस्थेनं ठेवीवरील व्याजदर आणि कर्जावरील व्याजदर याबाबत सहकार खात्याच्या नियमांच्या अधीन राहून विश्वासार्हतेच्या जोरावर 222 कोटींचा एकत्रित व्यवसाय साध्य केलाय. संस्थेने ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांना दिलेल्या तत्पर, विनम्र आणि आपुलकीच्या सेवेमुळे विश्वासार्हता प्राप्त करून सहकार, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या अतूट विश्वासाबद्दल संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी आणि उपाध्यक्षा अंजली संतोष गिल्डा यांनी कृतज्ञता आणि आभार व्यक्त करून संस्थेच्या या यशस्वी वाटचालीमध्ये मोलाचं सहकार्य करणारे संस्थेचे सर्व संचालक यांचे आभार मानले आणि संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप मोदी, कार्यक्षम सर्व कर्मचारी वर्ग आणि सर्व पिग्मी प्रतिनिधी यांचं कौतुक केलं. संस्थेच्या ठेवीदार, कर्जदार आणि ग्राहकांनी संस्थेवर दाखवलेल्या विश्वासामुळे संस्थेची ही नेत्रदीपक प्रगती झाली असून संस्थेनं केलेल्या सहकार खात्याच्या आर्थिक निकषांच्या पूर्ततेबाबत संस्थेला विविध नामांकित पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. संस्थेची अशीच उत्तरोत्तर प्रगती साध्य करण्याचा विश्वास संस्थेचे अध्यक्ष संजय वसंत मोदी यांनी व्यक्त केला आहे.